शहापूर बस आगारात प्रवाशाला बसने चिरडले. शहापूर तालुक्यातील बस स्थानक परिसरात ST बसच्या चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने समोरील कठड्यावर बसलेल्या एका प्रवाशाला ST बसने जोरदार धडक दिल्याने प्रवाशाचा झाला मृत्यू. सदर प्रवाशाचे नाव लक्ष्मण नामदेव मांजे, अंदाजे वय 60 वर्ष, शहापूर नडगाव येथील रहिवासी. बसच्या धडकेत एका दुचाकीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सदर घटनेचा शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
अपघातासंदर्भात सांगायचं झालं तर या ड्रायव्हर जे बेफिकिरी चालवतात शहापूर डेपोचे, यांच्यावर हा गुन्हा हा सरळ मनुष्य सदस्य वधा गुन्हा झाला पाहिजे आणि यांना केवळ म्हणजे मरणोत्तर शिक्षा झाली पाहिजे. तर हे असं म्हणताय ना ब्रेक फेल झालं, हे समोरासमोर त्यांनी लाटले सरळ.
अपघात बघितल्यानंतरच समजेल प्रत्यक्षात.
हा, आणि अपघात बघितलं तुम्ही सध्या स्पॉटवरती स्पॉट बघू शकता. याच्यावर म्हणून सदस्य गुन्हा दाखल करा गुन्हा, तर आम्ही बॉडी ताब्यात घेऊन येतो, बॉडी ताब्यात घेणार नाही.